आज ना मी आपल्यासोबत काजू पनीर मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे, जी बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना. याआधीही माझ्या चॅनलवरती पनीरच्या रेसिपी बऱ्याच आहेत, पण ही काजू पनीर मसाला एकदा नक्की बनवून पहा, जबरदस्त टेस्टी लागते, बनवायला खूप सोपं आहे आणि हॉटेल ढाबापेक्षाही भारी तुम्ही काजू पनीर मसाला घरी बनवू शकता. तर यासाठी आधी काय करायचं आहे बघा, आपल्याला इथे घ्यायचं आहे पनीर. तर मी इथे पाव किलो पनीरचे असे चौकोनी क्यूब करून घेतलेले आहेत. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता याला काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं लावायचं आहे मीठ, साधारण थोडंसं मीठ लावलेलं आहे आणि थोडीशी हळदी पावडर, म्हणजे पाव चमचा एवढी हळदी पावडर लावते आणि पाव चमचा एवढं आपण लाल मिरची पावडर लावायचं आहे. म्हणजे काय होईल, पी पनीर जे आहे ना फिकं लागणार नाही, त्यामुळे थोडंसं आपण फक्त हळद, मीठ आणि मसाला लावायचा आहे. याला थोडं हलक्या हाताने लावून घ्यायचं आहे. तर हे आपण का पनीरला जे आहे मीठ, मसाला आणि हळद लावून ठेवलेला आहे. आता याला ना पाच मिनटं आपण साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपल्याला ना एक पेस्ट बनवायची, ती पटकन बनवून घेऊया. तर त्यासाठी एक मिक्सर जार घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत टोमॅटो. तर दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. त्यामध्येच एक इंच आल्याचे तुकडे करून घेते आणि सोबतच आपण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता यामध्येच आपण घालणार आहोत भिजवलेल्या काजू. तर आठ दहा भिजवलेल्या काजू घालायचे, त्यामुळे ना आपली जी ग्रेव्ही असते ना मस्त अशी क्रीमी होते, भिजून मस्त सॉफ्ट झालेल्या काजू पाहिजे, म्हणजे त्याला जो टेस्ट येते ना ग्रेव्हीला जबरदस्त येते आणि असं क्रीमीनेसपणा येतो, त्यामुळे काजू नक्की घाला. तर हे चांगलं असं वाटून घेतलेलं आहे, याला ठेवूया साईडला. आणि गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, पॅन तवा, आणि त्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित मी या पॅनला लावून घेते आणि यावरती आपण जे पनीर मॅरिनेट करून ठेवलं होतं ना मीठ मसाला लावून, ते घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं भाजून घ्यायचं आहे बरं का. तेलात जास्त तळायची गरज नाही, तव्यावरती भाजून घेऊया पॅनवरती, म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. आणि काय होतं माहिती आहे, चिवट होत नाही, कडक होत नाही, खाताना असं रबरासारखं लागत नाही. त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, हलकंसं आपण हा पनीर जो आहे भाजून घ्यायचा आहे. असं भाजल्यामुळे काय होतं, पनीरमध्ये मस्त असं ह्या भाज मसाल्यांचा फ्लेवर उतरतो. आणि बघा हलका हलका असा कलर येईपर्यंत भाजायचं, जास्त डार्क कलर येईपर्यंत आपल्याला हे पनीर भाजायचं नाही आहे, म्हणजेच आपल्याला भाजल्यानंतर लगेच पाण्यामध्ये वगैरे ठेवावं लागत नाही. हलकंसं असं भाजून घेतल्यानंतर याच्यावर थोडंसं असा हलका हलका कलर येईपर्यंत बघा भाजून घेतलेला आहे, जास्त कलर आलेला नाही, डार्क केलेला नाही. आता याला ठेवूया साईडला आणि कढईमध्ये घेतलेलं आहे तेल.
तर दोन चमचे मोठे मी तेल घेतलेलं आहे. यामध्येच आपण घालणार आहोत काजू. तर एक पाव कप एवढे मी काजू घेतलेले आहेत, पंधरा वीस काजू घ्यायचे आहेत. मग ते दोन तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे तळायला सोपं पडतं, कारण आपण हा काजू पनीर मसाला बनवतोय ना, तर काजू आपल्याला तळून घ्यावे लागणार आहेत यासाठी. तर काजू आपल्याला एकदम लाल ब्राऊन कलर होईपर्यंत तळायचं नाही बरं का. हा बघा, असा थोडासा क्रंचीनेसपणा यावरती आला तेवढ्याच असे आपल्याला तळून घ्यायचे. तर काजू काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये आपण खडे मसाले घालतोय. शहा जिरं, दालचिनीचा एक छोटा तुकडा आणि दोन छोटे तेजपत्ते घातलेले आहेत. खडे मसाल्यांमुळे ना छान टेस्ट येते. आता इथे तुम्ही लवंग, दालचिनी, लवंग, काळी मिरी पण घालू शकता, पण ते खाताना भाजीमध्ये मध्ये येतात, त्यामुळे मी वापरलेलं नाही आहे. सोबतच एक हिरवी मिरची घातलेली आहे, मध्ये चिरून घालायची आहे. आणि आता हिरवी मिरची आणि खडे मसाले थोडा वेळ तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये ना दोन मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. आता कांदे आपल्याला मस्त मऊसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत बरं का. आणि गॅस मिडियमवरती ठेवायचे आहेत. कांदा थोडा वेळ लागतो भाजायला, पण मस्त रिझल्ट येतो. जर फास्ट केलात ना तर त्याला असं करपट आणि असा कडवट असं टेस्ट येते, त्यामुळे मस्त म मीडियम फ्लेमवरती छान असं आपण हा कांदा भाजून घ्यायचा. एकदमही ब्राऊन करायचा नाही आहे आपल्याला, लक्षात ठेवा. हा बघा, कांदा मस्त गुलाबीसर झालेला आहे, कलर चेंज झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला जी पेस्ट आपण बनवून ठेवली होती, टोमॅटो, आलं, लसूण आणि काजूची, ती घालून घ्यायची. आता इथे काजूची पेस्ट घालतोय ना, त्यामुळे गॅस एकदम मंदवरती ठेवायचा आहे, कारण ते काजू खालून लागू शकतात, काजू आहेत ना, त्यामुळे मंदवरती करायची किंवा मंदपेक्षा थोडीशी वाढू शकता. आणि आपण आता ही पेस्ट चांगली काजू कांद्याबरोबर चांगली अशी परतून घ्यायची आहे. तर आता बघा मस्त असं परतली गेलेली आहे पेस्ट. घाई अजिबात करायची नाही, थोडा वेळ लागतो एक ग्रेव्ही बनवायला, पण तुम्हाला जर बेस्ट रिझल्ट हवा असेल ना तर ही ग्रेव्ही छान अशी परतून घ्यायची असेल. आता यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं पाणी, मिक्सर जारमध्ये घालून थोडंसं पाव कप एवढं पाणी घातलेलं आहे. तर ह्या ग्रेव्हीसाठी ना आपण जे काजू पनीर मसाला व बनवतो आहे त्यामध्ये आपण पाणी न वापरता यामध्ये अशी एक वस्तू घालणार आहोत ज्यामुळे ही जी टे रेसिपी आहे ना जबरदस्त टेस्टी होते, एकदम रिच टेस्टी shahi paneer शाही रेसिपी बनणार आहे. त्यानंतर आता घालूया मसाले. तर पाव चमचा एवढं हळद घातलेली आहे, धणे पावडर घालायचं एक मोठा चमचा, एक मोठा चमचा मी इथे लाल मिरची पावडर घालते आहे, तिखट जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता. आणि एक मोठा चमचा इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, यामुळे आपली ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. किचन किंग मसाला घालते अर्धा चमचा आणि अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घालते.
आणि सोबतच आपण अर्धा चमचा कसुरी मेथी घालतोय. कसुरी मेथी ना तव्यावरती गरम करून त्याची पावडरसारखं करून घ्यायची, म्हणजे छान मिक्स होते, मध्ये मध्ये दिसत नाही अशी पावडरसारखं घातलं की. आता हे मसाले छान असे तेल ग्रेव्हीबरोबर छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस एकदम लोवरती ठेवायचं आहे बरं का. ते बघा मस्त असं परतले गेलेले आहेत मसालेही. त्यानंतर थोडंसं मला ही घट्ट वाटतं आहे ना, सुकं वाटतं आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घातलेलं आहे. दोन तीन चमचे पाणी घालायचं आहे, म्हणजे काय होईल मसाले खाली लागणार नाही. कारण यामध्ये आता आपण घालूया चवीनुसार मीठ आणि परत मिक्स करून आपल्याला ना ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे बरं का. जेवढी तुम्ही ग्रेव्ही शिजवाल ना तेवढीच तुमची टेस्टी अशी ही काजू पनीर मसाला तयार होतो. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता गॅस एकदम मंदवरती ठेवून दोन तीन मिनटं ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. बघा साईडने तेलही सुटलेलं आहे, ग्रेव्ही छान अशी शिजली गेलेली आहे. जर गॅस फास्ट ठेवला तर ग्रेव्ही प खालून करपू शकते, त्यामुळे गॅस एकदम लोवरती ठेवायची. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे मी घालते एक कप दूध. यामुळेच आपली ना एकदम शाही अशी डिश तयार होते. दुधाऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता, पण तुम्हाला एकदम जबरदस्त टेस्टी असं बनवायचं असेल तर इथे मी घालते दूध. तर हे थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे मी अजून अर्धा कप दूध घातलेलं, म्हणजे टोटल दीड कप इथे मी दुधाचा वापर केलेला आहे, जास्त नाही. कारण आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ना जास्त आता शिजवायची नाही आहे, म्हणजे काय भाज्या वगैरे घातल्यानंतर कसं शिजवण्यासाठी आपण पाणी जास्त घालतो, त्यामुळे इथे आपल्याला पनीर आणि काजू काही जास्त शिजवायचं नाही, त्यामुळे मी थोडंसं आता दूध घातलेलं आहे. आणि यामध्येच आपण आता घालणार आहोत पनीर आणि काजू. जास्त शिजवायचं नसल्यामुळे कसं होतं दाटसरच ग्रेव्ही ठेवायची. आता यामध्ये हे मस्त असं पनीर मिक्स करून घेतलेलं आहे. आता घालूया आपण काजू. तर काजू आणि पनीर घातल्यानंतर एक फक्त दोन मिनटं आपल्याला हे शिजवायचं आहे, जास्त नाही, म्हणजे मसाले काजू आणि पनीर म पनीरमध्ये उतरतील. वरून थोडीशी कोथिंबीर घालते. मिक्स करून झालेलं आहे. आता याला कवर करून आपण दोन तीन मिनटं फक्त शिजवून घेऊया बस. एकदम गॅस कमी ठेवायचा आहे बरं का. तर बघा दोन तीन मिनटानंतर मस्त अशी तुमची एकदम जबरदस्त टेस्टी अशी काजू पनीर मसाला तयार झालेला आहे. याला तुम्ही शाही काजू पनीर मसालाही म्हणू शकता. खूप जबरदस्त लागतं, तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला सांगायला विसरू नका. आता यामध्येच आपण अजून रिच टेस्टी बनवण्यासाठी घालतो आहे क्रीम. तर क्रीम सर्वात शेवटी घालायची, लक्षात ठेवा, जेव्हा भाजी तुमची तयार होते तेव्हा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. आता गॅस क्रीम घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. जी दुधावरची मलाई असते ना ती फेटून घेतलेली होती छान अशी आणि मस्त घातलेली आहे.
तरी बघा मस्त अशी आपली काजू पनीर मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर किती जबरदस्त आलेला आहे आणि तेवढी जबरदस्त अशी टेस्टी तयार होते. तर एकदा नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रिच टेस्टी अशी काजू पनीर मसाल्याची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, त्या पाहायलाही विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बनवा आणि एन्जॉय करा असा हा शाही पनीर काजू मसाला.